नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे नवीन रेसिपी. तर आज नवीन रेसिपी आपली शेवग्याच्या शेंगांची आमटी झणझणीत व चमचमीत पाहणार आहोत. इथे बघा, मी 4 ते 5 शेंगा घेतलेल्या आहेत. त्या अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. जास्त बारीक पण चिरायच्या नाहीत, जास्त मोठ्या पण चिरायच्या नाहीत, जेणेकरून आपल्याला खाता येतील अशा चिरून घ्यायच्या. इथे बघा, सगळ्या व्यवस्थित चिरून घेतलेल्या आहेत. आता एक आपण मोठा टोमॅटो घ्यायचा आहे. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी टोमॅटो. टोमॅटोनं आमटीला खूप छान अशी चव येते. शेवग्यांच्या शेंगांचे सुद्धा खूप फायदे आहेत. शेवग्याची शेंग ही आठवड्यातनं एकदा तरी खाल्ली पाहिजे. शेवग्याच्या शेंगामध्ये जास्त असं कॅल्शियम असतं. त्याच्या पावडरसुद्धा केली जाते पानांची, तीही खूप फायदेशीर असते. इथे थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपण छान अशी चिरून घ्यायची आहे बारीक. बघा, अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे मी. इथे एक कढीपत्त्याचं पान घेतलेलं आहे मी. इथे आता थोडासा लसूण घ्यायचा आहे. लसूण एक गड्डा आहे हा सुद्धा मी सोलून स्वच्छ करून घेतलेला आहे. हा आता थोडासा आपण चेचून घ्यायचा आहे. यामध्येच थोडंसं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. हे पूर्ण मी खलबत्त्यात चेचून घेणार आहे. बारीक असं चेचून घ्यायचं याला. हे आपण फोडणीसाठी वापरणार आहोत लसूण खोबरं. हे आता सर्व माझी तयारी करून झालेली आहे. इकडेच मी आता एका पातेल्यात पाणी तापत ठेवणार आहे. यामध्ये आपण सर्वप्रथम शेंगा शिजवून घेणार आहे बाजूला. आपली फोडणी इकडे होईपर्यंत शेंगा अर्ध्या शिजल्या जातील तिकडे. इथं मी शेंगदाण्याचं कूट, एक टोमॅटो, कढीपत्ता, लसूण खोबरं, कोथिंबीर, जिरे, मोहरी, धने पावडर आणि तेल घेतलेलं आहे आणि थोडासा हिंग आणि आपलं घरगुती लाल तिखट घ्यायचं आहे आणि मीठ चवीनुसार वापरणार आहे आपण. इथे आता आपण फोडणी टाकूयात शेंगांच्या आमटीला. तुम्ही कशा प्रकारे करता मला कमेंट करून नक्की सांगा. इथे आपण आता शेंगा स्वच्छ आधीच धुवून घेतल्या होत्या, त्या आता शिजत घालणार आहोत इकडे एका पातेल्यामध्ये. इकडे मी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे कढईमध्ये, त्यातच थोडीशी मोहरी तडतडून देणार आहे.
मोहरी चांगली तडतडली की यामध्येच आपण जिरे घालणार आहोत. यामध्येच थोडासा मी कढीपत्ता टाकलेला आहे. आता लसूण खोबरं टाकून थोडंसं चांगलं असं कलर येईपर्यंत भाजायचं आहे. याला तेल सुटायला लागलं की मगच आपण यामध्ये राहिलेले पदार्थ टाकणार आहोत. हे बघा, लसूण खोबरं किती छान भाजलेलं आहे. यामध्येच थोडासा मी हिंग टाकलेला आहे. छान असं किती मस्त अशी फोडणी आपली झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. लसूण खोबरं घातलं ना आपोआपच त्याला एक वेगळीच अशी चव येते. यामध्येच आता टमॅटो आपण छान असा भाजून घ्यायचा आहे. टमॅटो तेल सुटेपर्यंत भाजायचा. टमॅटो टाकला की त्यातच आपण सर्व मसाले टाकायचे, म्हणजे आपले मसाले करपत नाहीत. यामध्येच टमॅटो शिजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. परत आणि मीठ टाकणार आहे, पण आत्ता थोडंसंच टाकलेलं आहे. हे टमॅटो चांगला असा भाजून घ्यायचा. टमॅटो छान भाजत आला की यामध्ये आता आपण चटणी वगैरे टाकणार आहे. बघा, टमॅटो आपला भाजलेला आहे छान. यामध्येच आता मी 1 ते 1.5 चमचा चटणी टाकणार आहे. आपल्याला आवडीनुसार वापरायची आहे चटणी. तुम्हाला तिखट सपक असं बनवू शकताय. इथे मी 2 चमचे चटणी घातलेली आहे. यातच चवीनुसार मीठ घातलेलं आहे 1 चमचा. हे आता चांगलं हलवून घ्यायचं. यामध्ये शेंगदाणाच कूटसुद्धा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाण्याचं कूटसुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. यातच थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपले मसाले चांगले भाजतील. थोडंसंच पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे, तुम्ही थंडही वापरू शकताय. इथे बघा, आपलं छान असं मिश्रण भाजून तयार आहे आमटीचं. इथेच मी 2 चमचे धनेपूड घातलेले आहे. धनेपूड असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण चव खूप छान येते. इथेच मी थोडीशी साखर टाकलेली आहे. इथेच आता आपण ज्या आपण शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत त्या घालणार आहोत. याला डाळ वगैरे शिजवून घेण्याची गरज लागत नाही. आमटी खूप छान होते अशी सुद्धा.
यामध्येच तुमच्याकडं सांबर मसाला असला तर घाला. मी इथं सुहाना सांबर मसाला घालणार आहे. 1 ते 1.5 चमचा वापरणार आहे सुहाना सांबर मसाला. इथे आता आमटी एकसारखी आपली शिजवून घ्यायची आहे चांगल्या शेवग्या शेंगा. शेंगाची पूर्ण अशी रशी आमटीमध्ये उतरल्याशिवाय आमटी छान लागत नाही. इकडे थोड्याशा शिजल्या होत्या, यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. इथे आपली शेवग्याची शेंगांची आमटी तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.